नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या स्वागत आहे. माझी देवपूजा ऑलरेडी झालेली आहे, म्हणजे दोन तास झाले देवपूजा झालेली आहे आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आणि आता घड्यात वाजलेले आहेत पावणे बारा. आमची सकाळची सगळी जी काही असतात ती सगळी कामं झालेली आहे. की स्कूलला गेली आहे, वेदांत ऑफिसला गेलेले आहेत आणि महेश गुरव पण आता कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, ते आज लेट जाणार आहेत ऑफिसला. त्यामुळे आज सकाळी आम्ही नाश्ता न करता डायरेक्ट जेवण केलेलं आहे. म्हणजे सकाळची जी काही कामं आहेत ती सगळी झालेली आहे. आता फक्त आता मला दुपारची जी काही कामं आहेत ती करायची आहे. आणि आता जस्ट मी मशीन वगैरे पण लावून घेतलेली आहे. तर चला मंडळी, आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
चला मंडळी,
तर आता मी इथे किचनमध्ये आलेले आहे आणि किचनमध्ये ओट्यावरती जो काही थोडाफार पसारा झाला आहे तो मी आवरून घेते, कारण आता जस्ट थोडीशी भांडी पडली होती ती मी घासून ठेवली होती आणि आता ही भांडी मी आता लावून घेते. ओट्यावरती दहीसुद्धा ठेवलं होतं रात्रीचं, तर ते आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि आता लहान कुकरमध्ये तांदूळ लावते. तांदूळ आणि सोया वेगवेगळ्या कुकरमध्ये लावते, कारण सोया जेव्हा आपण कुकरमध्ये डायरेक्ट लावतो तर ते बाहेर त्याचं पाणी सगळं येतं आणि जर का कुकरच्या भांड्यामध्ये लावलं तर ते व्यवस्थित शिजलं जात नाही. त्यामुळे मग मला मोठ्या कुकरचा वापर करावा लागतो. रोज कुकर लावल्यामुळे सोयामधलं जे काही पाणी असतं ते सगळं पाणी बाहेर येतं. तर यावरती काही उपाय असेल तुमच्याजवळ तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी कुकर लावून घेते. तांदळाचा कुकर लावल्यानंतर आता मी इथे वेदांसाठी सोया वजनी प्रमाणात घेते, म्हणजे दीडशे ग्रॅम इथे मी सोया मोजून घेते आणि थोडासा जास्त झाला होता त्यामुळे आता पुन्हा काढला. आणि आता हा सोया आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण सोया जरी कोरडा असला तरी पण त्याच्यावरती बरीच धूळ असू शकते. तर दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते आणि आता याचा कुकर लावून घेते. तर आता सोयासुद्धा मी आता गॅसवरती ठेवते आणि आता सोयाच्या तीन शिट्ट्या करून घेते. तू आज किचनमध्ये आलेली आहे आणि केतू काय करतेस तू?
कढी.
केतू तिच्या हाताने आज कढी बनवणार आहे. आज हिरव्या मिरच्या माझ्या सगळ्या संपल्या होत्या, त्यामुळे लाल हिरवी लाल मिरची घालतीये ती. सुरुवातीला काय केलंस?
मी पहिले हे बेसन आणि हे टाक.
अगं फोडणी फोडणी टाकताना काय केलंस?
फोडणी टाकताना तूप, जिरा, मोहरी, हिंग, मिरची, लसूण आणि कढीपत्ता. आता टाकू ना हे.
सगळं टाकलं?
ते घुसळलं नाहीस ताक?
अरे हा.
हा फोन येतोय, मी आली. तर आता दही घुसळून घे.
हा.
पाणी घातले?
हम्म.
हम्म,
थोडं अजून टाकू का?
थोडस घाल, घट्ट झालंय ना,
हम्म.
अजून थोडस घाल. हम्म, घाल आता फोडणी घाल, बस झालं. हम्म, टाक. Very good. आणि फ्रीज मधली आता कोथिंबिरी, बाकीचं तर तुला माहिती आहे ना, मीठ घालायचे आणि
साखर.
हम्म थोडीशी साखर घालायची. तर केतूनी अशा पद्धतीने कढी बनवलेली आहे. केतूला पण मी काही काही सोप्या गोष्टी शिकवून ठेवलेल्या आहेत. खाट. अजून काय काय बनवता येतं तुला इझी मध्ये?
भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी,
हम्म, आता या आठवड्यामध्ये परत हम्म
भात लावता येतो, डाळ आणि आमटी. आमटी नाही,
पनीरची पण भाजी येते.
पनीरची भाजी येते.
हम्म, अशा तिला चार पाच भाज्या येऊ शकतात, पण थोडंसं पुश करावं लागतं आमच्या मॅडमला, परत एकदा थोडंसं सांगावं लागतं है ना पियू?
हम्म.
सांगितलं की करते. मीठ घाल आता.
मीठ तर माझं नेहमीच कमी राहतं.
नाही, अजून थोडंसं घाल. एक अख्खा चमचा घातला असता तरी चाललं असतं, कारण कसं दही थोडंसं आंबट असतं ना, त्यामुळं. तर बघा आमच्या केतूबाईने मस्त अशी कढी तयार केलेली आहे. हिरव्या मिरच्या माझ्या संपल्यात, आता आज मी आणेन. लाल मिरचीची कढी बनवली आज केतूने आमच्या. कोथिंबीर पण बारीक चीर आता बाळा.
हम्म.
हम्म. अजून थोडीशी घाल बाळा. हा,
आता कोथिंबीर.
आता काय करायचं, गॅसची फ्लेम लोच ठेवायची. कोथिंबीर तोपर्यंत निवडून घे आणि नंतर मग ढवळत राहायचं आपल्याला. हम्म, तर कढी केल्यानंतर अशा पद्धतीने ढवळत राहायचं, म्हणजे पटकन जास्त उकळी येणार नाही. उकळी फुटली नाही पाहिजे, उकळी आली तरी चालेल पण ती फुटायला नाही पाहिजे, कळलं तुला?
हम्म. हम्म.
त्यामुळे असं फिरवत राहायचं. हा झालंय झालंय. तर गॅस बंद कर आणि कोथिंबीर घाल.
आता कोथिंबीर.
हा थोडी अजून बारीक चिरायला पाहिजे होती.
हा.
बारीक बारीक चिरायची म्हणजे छान अशी मस्त लागते. आता ही दातात अडकणार. मिक्स कर. आता तुम्हाला मस्त कढी भात वाढ, मी टेस्ट करते. बरं ठीक आहे, मी माझ्या हाताने घेते. ओके, तुमच्या मॅडमला वाढायचा खूप कंटाळा येतोय ना. चला मंडळी, आता मी केतूच्या हातची कढी खाऊन दाखवणार आहे तुम्हाला. तर आता केतूने बनवलेली मस्त चविष्ट अशी आता कढी खाऊन दाखवते तुम्हाला कशी झाली बघूया. आता मी अजिबात पहिले सुरुवातीला टेस्ट करून बघितलेली नाहीये, तर डायरेक्ट तुमच्या समोर
मला मला वाटतंय की मीठ थोडं कमी आहे.
बघूया, टेस्ट करून बघते. थोडं एकदम किंचित कमी आहे, बाकी कढी छान झालेली आहे, मस्त.
Thank you.
ठीक आहे, मीठ थोडंसं कमी असलं तरी चालतं, जास्त झालं तर काय करायचं, बरोबर ना. तर आता केतूला कढी जमते, बटाट्याची भाजी जमते, अशा सोप्या सोप्या भाजी, भेंडीची भाजी जमते. करायचं आठवड्यातून एकदा तरी ट्राय करायचा, बरोबर ना. केल्याशिवाय होत नाही, जमत नाही म्हणजे. हम्म, मस्त आले, खूप छान जमायला लागले. आता फोडणी कशी घालायची हे लक्षात ठेवलं ना तर हे बेसिक आहे. कोणती पण भाजी करताना सेम असंच करायचं, समजला? बेसिक गोष्टी आहे. जिथे आपण तेल घालतो, काही ठिकाणी तेल वापरतो, काही ठिकाणी तूप वापरतो आपण, बरोबर ना. बाकी तर सगळं जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता हे तर नॉर्मल आहे. आणि मोहरी तडतडली पाहिजे, म्हणजे अशी फुटली पाहिजे, म्हणजे कच्ची लागत नाही. तर मोहरी तर फुटलेली आहे तुझी, कच्ची नाही लागत. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि मी इथे मस्त असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवलेला आहे. अगोदरचा जो बनवला होता तो संपला, त्यामुळे आता मी मस्त पुन्हा एकदा बनवलाय. आणि आज महेश गुरव लवकर आल्यामुळे इथे मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवलेला आहे आणि त्यासोबत मी आता त्यांना मुरमुऱ्याचा चिवडा पण देणार आहे. तर मस्त गरम गरम चिवडा रेडी आहे माझा. तर आता इथे माझा चहा रेडी झालेला आहे, गाळून घेते. मस्त चहा रेडी आहे. आता सोबत आपल्याला मुरमुऱ्याचा चिवडा घ्यायचा आहे. तर इथे मी ऑलरेडी मुरमुऱ्याचा चिवडा बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यावरती मस्त असं आपल्याला फरसाण ओतायचं आहे.
महेश गुरव यांना फरसाण आवडतं, त्याच्यावरती खूप छान लागतं. आणि मस्त कांदा पण कापायचा, मस्त लागतं. का चार वाजता तुम्हाला भूक लागली असेल तर अशा वेळी तुम्ही मुरमुऱ्याचा चिवडा करून थोडासा कांदा वगैरे घालायचा बारीक चिरून आणि फरसाण घालायचं, एकदम मस्त भारी लागतं. तर चला आता मी हे महेश गुरव यांना देऊन येते आणि मी सुद्धा त्यांच्यासोबत खाते. तर चला आहो, चहा आणलाय.
तुझं जरा ऍक्टिव्ह झालं का बघ ना अकाउंट.
हा बघते, पहिले चहा तर घ्या. तर चला मंडळी, मी आणि महेश चहा पिऊन घेतो आणि सोबत मस्त फरसाण आणि मुरमुरा. तर आत्ताच मी मार्केटमधून जाऊन आलेली आहे आणि थोडंफार भाजीपाला वगैरे काय जे काय आणायचं होतं ते आणलेलं आहे. आणि उद्या आहे गुरुवार, तर फुलं वगैरे पण आणलेली आहेत गुरुवारसाठी. तर मी ॲक्च्युली तुम्हाला एक शॉपिंग दाखवणार होती, ती विसरूनच गेली. I think आम्ही रविवारी शॉपिंग केली होती. ते तो आपण रविवारीच केली होती ना कपड्यांची, का शनिवारी केली होती? हां, शनिवारी जी मी शॉपिंग केली होती माझ्या कपड्यांची, तर ती शॉपिंग तुम्हाला दाखवायची राहूनच गेली. तर ती आता मी तुम्हाला थोड्या वेळातच दाखवणार आहे. तर ही सगळी खरेदी केतूच्या आवडीची आहे, म्हणजे मला सुद्धा आवडली, पण चॉईस तिची आहे. तर तुम्हाला थोडा वेळ मी दाखवते, तर चला. तर चला मंडळी, मी शनिवारी जी शॉपिंग केली होती ते तुम्हाला आज दाखवते. तर सुरुवातीला हा जो टॉप आहे, म्हणजे हा क्रॉप टॉप आहे, जीन्सवरती घालण्यासाठी घेतलेला आहे आणि फर्स्ट टाइम मी हा यूज करणार आहे. तर स्पेशली मी केतकीच्या बर्थडेला हा टॉप घालणार आहे बाहेर जाताना. तर केतकीची अशी इच्छा होती की मम्मा तू जरा थोडेसे वेगळे कपडे घाल, म्हणून मी हा क्रॉप टॉप घेतलेला आहे फर्स्ट टाइम. तर छान आहे, मला पण कम्फर्टेबल वाटला म्हणून मी हा टॉप घेतलेला आहे. त्यानंतर ही जीन्स आहे, ब्लॅक कलरची जीन्स आहे. तर अशा पद्धतीने. आणि हा एक ड्रेस घेतलेला आहे मी, हा सन ड्रेस आहे. तर हा सुद्धा मला आवडला आहे खूप, त्याचा कलर वगैरे पण खूप छान आहे आणि याला थोडासा घेर पण आहे. तर हा ड्रेस मी व्हिडिओमध्ये शो नाही केला तुम्हाला, अगोदरच घालून झालेला आणि शूट मी केलंच नव्हतं. तर हा ड्रेस पण खूप छान आहे, मला खूप कम्फर्टेबल वाटला म्हणून मी हा ड्रेस घेतलेला आहे. पद्धतीने मी हे कपडे घेतलेले आहेत आणि हे जे काही कपडे आहेत ते केतकीच्या चॉईसचे आहेत, म्हणजे केतकीची चॉईस खूप छान आहे, त्यामुळे मी तिला चॉईस करायला सांगितले आणि मग मी ते वेअर केल्यानंतर मला ते कम्फर्टेबल वाटले म्हणून मी हे घेतलेले आहेत. तर बघू आता मी जेव्हा घालेन तेव्हा तुम्हाला हे दिसेलच.
तर चला मंडळी, आता व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. केतू.
Bye bye.